नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव 5000 होणार का? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे का 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला जरूर लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया. पण हे उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव काय आहे बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव 4500 ते 4700 च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 4 आठवड्यापासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात दबाव दिसत आहे.
पण हा जो दबाव आहे हा दबाव 15 तारखेनंतर दूर होणार आहे आणि देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर 100% सोयाबीनचा भाव हा या ठिकाणी आपल्याला 4800 पार होताना दिसणार आहे. पण 31 तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव 5000 होईल का? या प्रश्नाचं उत्तर आहे की ही संभ्रमाची स्थिती आहे, कारण अनुकूल परिस्थितीमध्ये 4800 पर्यंत तर सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 15 तारखेनंतर पार, पण 5000चा भाव तुम्हाला 31 तारखेपर्यंत मिळण्याची या ठिकाणी शक्यता दिसत नाही आणि यासाठी आपल्याला फेब्रुवारी महिन्याची वाट पाहावी लागेल असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार जर मनात येत असेल तर लक्षात घ्या, 15 तारखेनंतर सोयाबीनचा भाव 4800 पार झाला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा. 5000च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री करा. 5100, 5200 असा जर भाव मिळाला तर या ठिकाणी 25% सोयाबीनची विक्री केली तर या पद्धतीनं सोयाबीनची विक्री करून आपल्या सर्वांना या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.